मागील भागात आपण अशोकाच्या धम्माच्या धोरणांना समजावून घेतलं. या धम्माच्या धोरणांना राज्यातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी बरेच शिलालेख कोरले. आपण या शिलालेखांबद्दल सुद्धा जाणून घेतलं आणि भारतातील महत्त्वाच्या शिलालेखांचे लोकेशन सुद्धा बघितलं. यानंतर आपण काही इतर लहान शिलालेखांचा अभ्यास केला, ज्याला आपण मायनर रॉक एडिक्ट्स म्हणतो. आजच्या भागात आपण अशोकाच्या स्तंभ शिलालेखांना समजावून घेऊया. मौर्य काळातील एक उत्तम वास्तूचा नमुना म्हणून या अशोक स्तंभाकडे पाहिलं जातं. या अशोक स्तंभाचं निरीक्षण करा. यामध्ये एक मोनोलिथिक शाफ्ट आहे. याला मोनोलिथिक म्हटलं जातं कारण हा संपूर्ण भाग एकाच दगडापासून तयार करण्यात आलेला आहे. हे स्तंभ प्रामुख्याने चुनार या दगडाच्या प्रकारापासून बनवण्यात आलेले आहेत. या दगडांची खास बाब आहे, यांना एक नैसर्गिक चकाकी असते जी कधीही कमी होत नाही. याचा पुरावा म्हणजे 2200 वर्षे उलटली तरीही अशोक स्तंभ अजूनही चकाकत आहे. या स्तंभाच्या वरील भागाला कॅपिटल म्हटलं जातं. ते एक उद्देश असतो. उद्देश कोणत्या तरी प्राण्याच्या स्वरूपात असतो आणि हा उद्देश एका चौकोनी किंवा गोलाकार दगडावर बसवलेला असतो. या भागाला अबॅकस म्हटलं जातं. या स्तंभाची सरासरी उंची 40 फूट आहे. जवळजवळ सर्व स्तंभावर काही ना काही कोरण्यात आलेलं आहे. यावरील जो मजकूर आहे तो प्राकृत भाषेमध्ये आहे, तर यासाठी ब्राह्मी लिपीचा वापर करण्यात आलेला आहे. जर यांच्या लोकेशनचा विचार केला तर महत्त्वाचे स्तंभ शिलालेख भारताच्या उत्तर भागात आहेत. 6 महत्त्वाचे स्तंभ शिलालेख आहेत. यातील 3 बिहार राज्यामध्ये आहेत. ही ठिकाणे म्हणजे लॉरिया नंदनगड, लॉरिया आराराज आणि रामपूर्वा. रामपूर्वा हे ठिकाण चंपारण्य जिल्ह्यामध्ये आहे. यामधला एक स्तंभ शिलालेख हरियाणाच्या तोपरामध्ये होता, ज्याला आता दिल्लीमध्ये शिफ्ट करण्यात आलेला आहे. एक मेरठमध्ये आहे तर एक अलाहाबाद शहरात. तर आत्तापर्यंत आपण महत्त्वाच्या 6 स्तंभ शिलालेखांचे स्थान बघितले. लॉरिया नंदनगडमध्ये जो स्तंभ आहे त्यावर असलेले कॅपिटल एक सिंह आहे. याचसोबत रामपूर्वाच्या स्तंभावर सुद्धा अशाच प्रकारचा एक सिंह आहे. या रामपुरामध्ये 2 स्तंभ आहेत, एकावर सिंह आहे तर एकावर बैल आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन्ही स्तंभावर कोणताच लेख कोरण्यात आलेला नाही. तर हे सर्व होते मुख्य स्तंभ. भारतातील इतर काही ठिकाणी मायनर स्तंभसुद्धा सापडतात. हे स्तंभ कांधार, सानकिस्सा, सांची, वैशाली आणि लुंबिनी. लुंबिनीला रुमिंद्री म्हणून सुद्धा ओळखलं जातं. ही दोन वेगवेगळी ठिकाणे आहेत, पण एकदम जवळ असल्यामुळं या दोघांना एकाच नावाने ओळखलं जातं. याशिवाय निलगी सागर, सारनाथ आणि अमरावतीमध्ये सुद्धा काही लहान स्तंभ सापडलेले आहेत. अमरावतीमध्ये जो स्तंभ आहे त्याबाबत इतिहासकारांना थोडी शंका आहे, कारण हा स्तंभ अशोककालीन असल्याचे कमी पुरावे सापडतात. या स्तंभांमध्ये सांची आणि सारनाथमधील स्तंभ शिलालेख महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी जे स्तंभ सापडतात या स्तंभावर 4 सिंह असलेले कॅपिटल आहे. हे 4 सिंह 4 दिशेला तोंड करून बसलेले आहेत. या दोन्ही स्तंभांमध्ये सुद्धा फरक आहे. सारनाथमध्ये असलेल्या स्तंभावर असलेले बैल, घोडा, हत्ती आणि सिंह हे स्तंभावर असलेल्या चाकापासून स्वतंत्र आहेत. सध्या भारताचा जो अशोक स्तंभ आहे हा अशोक स्तंभ म्हणजे सारनाथमध्ये असलेला स्तंभ.
आता यानंतर सांकिस्सामध्ये असलेल्या स्तंभाबद्दल बोलायचं झालं तर यावर हत्ती आहे आणि या हत्तीची सोंड तुटलेली आहे. यानंतर वैशालीमधील स्तंभ, यावर एक सिंह आहे आणि यावर कोणताच लेख कोरण्यात आलेला नाही. आता जर मायनर स्तंभ शिलालेखावर असलेल्या मजकुराचा आढावा घ्यायचा झाला तर यावर सम्राट अशोकाने फुटीचा संदेश दिलेला आहे. बौद्ध धर्मात फूट पडेल अशी कोणतीच भूमिका घेऊ नका असा उपदेश बौद्ध संघातील भिक्षूंना सम्राट अशोकाने दिलेला आहे आणि हाच संदेश सांची स्तूपाजवळ असलेल्या स्तंभावर सुद्धा आढळतो. तर आत्तापर्यंत आपण भारतातील स्तंभ शिलालेखांची माहिती घेतली. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन भारताच्या इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स तावा प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tawa.